राहाता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे. यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहाता. मोबाईल नंबर 9762752222, 9142240240.
आज या ठिकाणी आम्ही राहता शहराचे ग्रामदैवत श्री वीरभद्र महाराज, नवनाथ महाराज व श्री सद्गुरू साईनाथ महाराज यांच्या चरणी वंदन करून, तसेच Maharashtra राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर व फुले शाहू आंबेडकर, तसेच डॉक्टर APJ Abdul Kalam, Padmashri doctor Vithalrao Vikhe Patil, Padma Bhushan doctor Balasaheb Vikhe Patil यांच्या स्मृतीस अभिवादन करून मी नगराध्यक्षपदाचा तसेच माझ्या सहकाऱ्यांनी नगरसेवक पदाचा या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी या ठिकाणी Maharashtra राज्याचे जलसंपदा मंत्री सन्मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सन्मान्य डॉक्टर सुजय दादा विखे पाटील, सौ शालिनीताई विखे पाटील, तसेच महायुतीचे भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते यांनी आमच्यावर जो या ठिकाणी विश्वास टाकला ते मी त्यांना नक्कीच या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो की आम्ही या ठिकाणी महायुतीचे वतीने भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार हे मोठ्या फरकाने या ठिकाणी विजय होणार आहेत. तसेच या ठिकाणी संघटनेमध्ये स्पर्धा होती. या स्पर्धेतून सर्वांनी सन्माननीय सुजयदादा विखे पाटील यांचा निर्णय शिरसावंद्य मानून या ठिकाणी आमच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्णय घेतला. मी त्या सर्वांचे ऋण आयुष्यात कधी फेडू शकणार नाही. महायुतीचे तसेच आमच्या सुकाणू समितीचे सर्व सदस्य यांनी देखील आमच्या नावाची शिफारस केली, त्यांचे देखील धन्यवाद. यापुढे आमचा या निवडणुकीमध्ये विकास हाच एकमेव अजेंडा असणार आहे.
राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.